श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण तुम्ही बघितलं असेल हे काठ आहेत, खण साडीचे हे काठ आहेत, त्या पद्धतीप्रमाणे आपण आज डिझाईन बनवणार आहोत। आपला हा बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेली आहे। साडेनऊ गळा तयार होणार आहे, त्यासाठी मी गळा गळ्याची उंची दहा इंच घेतलेली आहे, अर्धा इंचवरती शिलाई मार्जिन जाणार आहे आपलं। त्या पद्धतीप्रमाणे खालून तीन इंच आणि वरून अडीच इंच अशा पद्धतीप्रमाणे आता वरून मी सुरुवात केलेली आहे गळ्याचा आकार द्यायला। डॉट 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 करत पहिल्यांदा आकार व्यवस्थित आपण करत यायचं, ज्यावेळी आपल्याला शेप व्यवस्थित वाटतो त्या पद्धतीप्रमाणे आपण हा आकार द्यायचा आहे। त्याच्यानंतर पुढे बघा वरून दुसरा आकार दिलेला आहे, तो खाली जिथे आपला आकाराला वळवलेला आहे तिथेपर्यंत मी दुसरा आकार दिलेला आहे। त्याच्यानंतर तो छोटासा पॅच आपण तयार करायचा हा त्रिकोणाचा, अशा पद्धतीप्रमाणे आपण हे पॅच तयार करणार आहोत। त्याच्यासाठी पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, जो आपण पानाकार गळ्याचा दिलेला आहे त्याच्यासाठी कॅनव्हास पेपरवरती तो आकार आपण काढून घ्यायचा आहे आणि तो कॅनव्हास पेपर आकार क-, करून त्याच्यानंतर पुढचे आकार आपण तयार करायचे आहेत। आता मध्यभागावरती इथे बघा मी कॅनव्हास पेपर ठेवला आणि गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढे मार्जिन आहे ते व्यवस्थित काढून घेतलेलं आहे। बऱ्याचशाच वेळेला आपल्याला काय असतं, कस्टमरांच्या अपेक्षा असतात की काहीतरी डिझाईन बनवायची, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला लहान काठ असतील तरीसुद्धा डिझाईन हवी असते सुंदर अशी, तर त्या पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता। खूप छोट्या छोट्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो केला तर व्यवस्थित तुमची डिझाईन परफेक्ट फिनिशिंगच्या सहाय्याने ही तयार होणार आहे मैत्रिणींनो। तर इथे बघा हा गळ्याचा आकार आपण आता इथे अस्तरच्या भागावरती ठेवून घेतला आणि सरळ भागावरती आपण हा एकदा इस्त्रीने प्रेस करून घेतला। प्रेस करून झाल्यानंतर आता इथे आपण शिलाई करायची आहे। शिलाईचं मार्जिन आपण पकडायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे गळ्याभोवती व्यवस्थित आपण ही शिलाई करून घ्यायची आहे। आता इथे बघा बऱ्याचशाच वेळेला काय होतं मैत्रिणींनो, गळ्याचा आकार पण आपला सुंदर येणं अतिशय त्या पद्धतीप्रमाणे आपले कस्टमर हे डिपेंड करतात। त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, डिझाईन करताना किंवा सिंपल ब्लाऊज शिवताना आपलं फिनिशिंग हे व्यवस्थित आलं पाहिजे हे लक्षात ठेवायचं। त्याच्यानंतर आतला गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया आणि आतमध्ये आपण इथे बघा कमरेकडच्या साईडला सुद्धा मी पहिल्यांदा इथे शिलाई करून घेणार आहे। आणि आता आकार कट झाला, आकार कट झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आता आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच वेळेला खण साडीतले जे कप ब्लाऊज असतात ते लहान असतात, त्याच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला डिझाईन बनवायची आहे। बघा हे बघा आता इथे आपण कमरेकडच्या साईडला पण शिलाई करून घेतली। आता खालचा जो एक्स्ट्रा कापड आहे ते व्यवस्थित कट करून घेतलेला आहे बघा। आता इथे मी मगाशी ज्या टाचण्या लावल्या होत्या त्या मी काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर आपण हा गळ्याचा आकार व्यवस्थित सरळ भागावरती आपण हा पलटी करून घेऊया। व्यवस्थित आकार आपला हा आपण इथे बघा पलटी करून घेतला सरळ भागावरती। त्याच्यानंतर खूप सुंदर असा हा आपला आकार आलेला आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो। आता फक्त इथे वरून एकदा दाबटीप देऊन घेऊया, म्हणजे आकाराचा पूर्णपणे फिनिशिंग तयार होतं। मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की आकार गळ्याचा हा व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होणं अतिशय गरजेचं असतं, कारण की आपला पूर्ण ब्लाऊज त्याच्यावरच डिपेंड करतो। त्याच्यामुळे कोणताही ब्लाऊज तयार करताना तुम्ही गळ्याचे हे पूर्णपणे फिनिशिंग व्यवस्थित आलं पाहिजे, आकार व्यवस्थित आला पाहिजे, त्याच्याशिवाय आपली डिझाईन उठून दिसत नाही। हे बघा आता पूर्णपणे दाबटीप देऊन झाली। दाबटीप देऊन झाल्यानंतर इथे बघा, हे बघा आता आता काय करायचं, मगाशी जे आपण आकार मी मगाशी तुम्हाला सांगितलं अशा पद्धतीप्रमाणे आता व्यवस्थित हे आकार आहेत ते आकार आपल्याला आता इथे व्यवस्थित आकार दिसत आहेत बघा आपल्याला। त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा हा आकार कट करून घेऊया, त्याच्यानंतर हा दुसरा आकार। हे दोन पॅच आहेत ते पॅच आपल्याला आपल्याला ठेवून काठावरती ठेवून कशा पद्धतीप्रमाणे ॲडजस्ट होतात ते बघूया आता। आता इथे बघा पहिल्यांदा आपण कॅनव्हास पेपरवरती हे आकार वाढवून घेऊया। आता जो दुसरा आकार मी तुम्हाला सांगितलं होतं तो अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित फोल्ड करून मध्यभागावरती ठेवून घ्यायचा। आता आकार तयार करण्याची टेक्निक तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीप्रमाणे आकार आपले हे व्यवस्थित येतात बघा। तर इथे बघा मी हा पहिला आकार व्यवस्थित ठेवून घेतला, मध्यभागावरून आकार फक्त थोडासा वरती वाढवला आणि खाली अर्धा इंच वाढवला, त्या पद्धतीप्रमाणे हा आकार तयार झाला। आता त्याच्यानंतर हा आकार आपला आकार बघा व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे ठेवलेला आहे। ठेवताना सुद्धा आकार जसा गळ्याचा आकार होता त्या पद्धतीप्रमाणे ठेवायचा आणि त्याच्यापुढे मार्जिन पकडायचं। तुम्ही अर्धा इंच मार्जिन ठेवा आणि व्यवस्थित आकार हा कट करून घ्यायचा। दोन्ही आकार काढून घेतले म्हणजे दोन्ही साईडला दोन पॅच आपले हे तयार होतात। आता हे पॅच आहेत, आता काठावरती बघा कशा पद्धतीप्रमाणे ठेवायचे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे काठावरती ठेवून घेतले, जेवढे लागतात काठ तेवढे त्या पद्धतीप्रमाणे मी कट करून घेतलेले आहेत। आता त्याच्यानंतर हा आकार आहे बघा, आकार अशा पद्धतीप्रमाणे बसतो, तर तुम्ही व्यवस्थित ठेवून घेतला आणि तो कट केला। आता इथे अस्तरवरती सुद्धा आपल्याला ते पॅच आपण ठेवून आपल्याला अस्तरसुद्धा कट करावं लागणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे मी सगळे हे पॅच ठेवून व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घेणार आहे, कारण की अस्तरला वगैरे सुरकुती वगैरे पडलेले आहेत। त्या पद्धतीप्रमाणे हे बघा मी सगळे व्यवस्थित पॅच कशा पद्धतीप्रमाणे ठेवलेले आहेत बघा। जो शिलाईचा भाग आहे तो समोरासमोर ठेवायचा, हे लक्षात ठेवा। हे बघा ही शिलाई झाल्यानंतर आपण इकडून शिलाई मारणार, त्या पद्धतीप्रमाणे त्या पॅच ठेवायचे। वरती कॅनव्हास, कॅनव्हासच्या पेपरवरती खाली अस्तर, अस्तरवरती आपला हा, अ, जे काठ होतं तो काठाचा सरळ भाग ठेवायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, म्हणजे अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये पलटी होणार आणि आपल्याला वरून फक्त एकदा दाबटीप देऊन घ्यायची आहे, हे लक्षात घ्यायचं। परत दुसऱ्या भागाचं सेम त्या पद्धतीप्रमाणेच करायचं आणि परत आपण वरून दाबटीप देऊन घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। थोडासा तुम्हाला व्हिडिओ मोठा वाटेल पण खूप सविस्तर आणि डिटेलमध्ये तुम्हाला ही पॅचवर्क डिझाईन करताना कोणतीही अडचण येऊ, येऊ नये म्हणून मी अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित सावकाश ही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे। आता आकार आहे त्या आकाराचं मार्किंग करून घेतलं आणि मार्किंग करून झाल्या दोन्ही सरळ भागावरती सरळ आकार ठेवून घेतले। सरळ ठेवून घेतल्यानंतर आपण काय करायचं इथे बघा व्यवस्थित शिलाई करून घ्यायची, जेवढा आकार आपल्याला हवा आहे तेवढा त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून झाल्यानंतर, कारण की दोन्ही पॅच आपले व्यवस्थित तयार झाले पाहिजेत। आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे। आता जो दुसरा पॅच आहे तो अशा पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं कॅनव्हास पेपरवरती खाली अस्तर आणि खालच्यावरती आपले जे काठ आहेत ते सरळ काठ असतात, लक्षात ठेवा। खाली जे काठ ठेवलेले असतात तुमच्या हे लक्षात यावं यासाठी मी सांगते परत परत। खाली सरळ काठ आहेत, सरळ काठावरती अस्तर ठेवायचं आणि अस्तरच्या काठावरती आपला कॅनव्हास पेपर ठेवायचा। शिलाई करून झाल्यानंतर अस्तर आणि हा कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी करायचा। पलटी करून झाल्यानंतर आपण वरून एकदा दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपल्याला ही पॅचची डिझाईन तयार होऊन जाते बघा। आता जेवढं मार्जिन पकडायचं आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण मध्यभागावरून आपण व्यवस्थित मार्किंग करून घेतलं आणि एक्स्ट्रा जे होतं ते कट करून टाकलेलं आहे। आता मगाशी जे राहिलं होतं ते अशा पद्धतीप्रमाणे आपण ठेवून व्यवस्थित कट करून घेऊया बघा।
हे बघा, हे दोन पॅच आपले तयार झाले आणि हा खालचा छोटा पॅच। तर मी बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं जे आकार काढले होते त्याचं मार्किंग फक्त मी करून घेतलं पॅचवरती। आणि आता आपण इथे काय करायचं आहे, आपला जो बाहेरचा गळ्याचा आकार आहे तो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा। आता पहिल्यांदा खालचा जो पॅच आहे त्याचा मध्य पकडावा लागणार आहे आपल्याला, तिथे पहिल्यांदा आपण एक पिन लावून घेऊया। त्याच्यानंतर तो वरचा आकार आहे तो त्या पद्धतीप्रमाणे आपण अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा। समरेषेत आहेत का ते दोन्ही पाहायचे आणि त्याच्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी चेक केलं, म्हणजे आकार कुठे मागे पुढे होऊ नये, जोडल्यानंतर आपल्याला उसवायला वगैरे लागू नयेत, ही आपण दक्षता पहिल्यांदाच घ्यायची त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित। आता इथे मात्र काय करायचं, पहिल्यांदा जो पहिले आकार पॅच आहेत ते व्यवस्थित तिथे जोडून घ्यायचे आहेत। डबल शिलाई करून घ्या म्हणजे तिथे आपले पॅक होऊन जातील। आता ह्या साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग केले त्याच पद्धतीप्रमाणे आपण ते फक्त जोडून घ्यायचं आहे। तेवढ्यासाठी मगाशी मी जे अस्तरच्या भागावरती आपण जो आकार काढला होता तो नेहमी ठेवायचा। नेहमी ठेवल्यानं म्हणजे काय होतं, आपल्याला केवढं मार्जिन पाहिजे ते पद्धतीप्रमाणे आपल्या लक्षात येतं। हे पहा, आता इथे बघा व्यवस्थित ते पॅच जोडून घेतले। आता जोडून झाल्यानंतर इथे काय करायचं आहे, आपण वरचा आकारावरती व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची आहे। हं, आता बघा इथे बघा व्यवस्थित आपण शिलाई करून घेऊया फक्त, आणि आपला पूर्णपणे हा डिझाईनचा पॅच तयार होतोय बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे काय करायचं आहे, आपण आतलं जे, अ, अस्तर आहे ते आपण आता शिलाई करून घेतलेलं नाही। पहिल्यांदा अस्तरवरती पूर्णपणे शिलाई करून घेऊया, म्हणजे बरेचसे धागे दोरे बाहेर आलेले ते व्यवस्थित आपल्याला कट करता येईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता खाली कमरेकडच्या साईडला आपण मगाशी शिलाई करून घेतलेली होती। आता त्याच्यानंतर इथे बघा, आता इथे एक महत्त्वाची टिप सांगतो तुम्हाला मैत्रिणींनो, हा गळ्याचा आकार, अ, शिलाई करून झाल्यानंतर आपण मध्यभागावरून घडी फोल्ड करून घ्यायची। फोल्ड करून घेतल्यानंतर दोन्ही आकार व्यवस्थित आपले एका याच्यात आले आहेत का, तयार झालेत का, हे कशा पद्धतीप्रमाणे चेक करायचं ते पहा।
हे बघा, मध्यभागावरून अशा पद्धतीप्रमाणे घडी घालायची। घडी घालून झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही आकार आपण चेक करायचे। हे बघा, हे अशा पद्धतीप्रमाणे चेक करायचे, मागे पुढे मार्जिन झाले का ते पाहायचं। हे बघा, आता जे एक्स्ट्रा कापड आहे ते नंतर आपण आतलं ते नंतर आपण कट करून टाकायचं। जेवढं लागतं तेवढंच ठेवायचं। आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला बऱ्याचशाच वेळेला काय असतं की कस्टमरांना तिथे दुमडी मारून हात शिलाईसुद्धा हवी असते, अशा पद्धतीप्रमाणे सुद्धा हवं असतं, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला द्यावं लागतं। हे बघा, आता इथे बघा मी एक गोल्डन कलरची लेस पूर्णपणे गळ्याभोवती ही जोडणार आहे। तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लावू शकता। मी इथे गोल्डन कलरची लेस पकडलेली आहे, कारण की मगाशी तुम्ही बघितला त्याच्यामध्ये थोडेसे गोल्डन कलरचे हे, अ, धागे होते, त्या पद्धतीप्रमाणे आपण, कारण त्याच्यामुळे सुंदर असा आपल्या ब्लाऊजला लुक येणार आहे। तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकल्या टाकल्या त्याचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आता लेस तर लावून झाली। लेस लावून झाल्यानंतर बरेचसे धागे आले होते ते व्यवस्थित मी कट करून घेतले। आता खाली पण कमरेकडच्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस लावून घ्यायची आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे लेस जोडून घ्यायची व्यवस्थित। तर कमी काठ असतील तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की डिझाईन बनवा आणि या डिझाईनमध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो। व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तर नक्की करा। तर इथं मी छोटासा एक पॅच ठेवणार आहे बघा अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा, सुंदर अशी आपली डिझाईन खूप सुंदर दिसते। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद।